जी लक्षवेधीतला जो मजकूर आहे तो अतिशय गंभीर आहे. या प्रकरणामध्ये सन्माननीय सदस्य महेश लांडगे साहेब यांनी उपस्थित केलेल्या विषयाचा जेव्हा अभ्यास केला तेव्हा असं लक्षात आलं की पिंपरी चिंचवडमध्ये आसिया स्टील ट्रेडर्स ही एक कंपनी, दुसरं यांनी या संदर्भामध्ये ज्यांच्यावर एकवीस कोटी रुपयाचा दंड पकडून करण्यात आला, दुसरं Kashyap trading company proprietor Mohammed Ahmad उर्फ उदिल रहमानी आणि तिसरी कंपनी आसिया स्टील ट्रेडर्स त्याचं प्रोपायटर मोहम्मद केश रहमानी. हे जे प्रकरण आहे या प्रकरणामध्ये दीपक भगत नावाचा एक माणूस नोकरीसाठी त्यांच्याकडे गेला, त्याचं आधार कार्ड आणि त्यांचे सर्व कागदपत्र घेऊन बोगस कंपनी बनवली आणि करोडो रुपयाची जी एस टीची चोरी या ठिकाणी करण्यात आलेली आहे. साधारणतः या केसचा जर अभ्यास केला ब्रिफिंगच्या दरम्यान तेव्हा असं लक्षात आलं की अशा पद्धतीचे असंख्य प्रकरणं त्या ठिकाणी सुरू आहे. जरी काय ही कारवाई केंद्रीय जी एस टी विभागाने केली आहे, परंतु आणि आपल्या वस्तू व सेवा कर कायदा दोन हजार सतरामधील कलम सहा दोनमध्ये अशी तरतूद आहे की केंद्रीय वस्तू सेवा कर अधिनियम एखाद्या समुचित अधिकाऱ्याने एखाद्या विषय वस्तूवर कुठली कारवाई सुरू केली त्याबाबत विषय वस्तूवर या नियमाने कोणतीही समुचित शासनाकडून केली जाणार नाही.
थोडक्यात
ही तरतूद जरी असली परंतु या प्रकरणाशी एकट्याशी तो संबंधित नाही आहे. अशा पद्धतीचे अनेक प्रकरण त्या भागामध्ये असल्याची तक्रार सन्माननीय सदस्यांकडून या ठिकाणी प्राप्त झाली. कदाचित ही देखील शक्यता आहे की त्या व्यक्तीने तक्रार केली आणि त्याची तक्रारीची इन्क्वायरी झाली म्हणून ही बाब उघडकीस आली. असे अनेक प्रकरणं असतील की ज्या निरपराध गोरगरीब माणसाची फसवणूक या ठिकाणी झालेली असेल, किती शेल कंपनी बनवण्यात आली असेल, किती पद्धतीचा जी एस टी चोरी चोरी गेलेला असेल, याची देखील एक सखोल चौकशी करणं खूप गरजेचं आहे.
थोडक्यात घ्या उत्तर.
आणि त्यामुळे आणि हे फक्त जी एस टी विभागाशी संबंधित नाही, या प्रश्नावर गृह विभागाने देखील लक्ष देणं आवश्यक आहे. त्यामुळे सदर प्रकरणाची गंभीरता लक्षात घेता आपला स्टेट जी एस टी विभाग आणि गृह विभाग यांच्यामार्फत संयुक्त कारवाई होण्याची धडक मोहीम करण्याची खूप गरज आहे. आणि त्यामुळे आपल्या तक्रारीची दखल घेत या प्रकरणी माननीय मुख्यमंत्री महोदयाची वेळ घेण्यात येईल, त्यांना या संदर्भामध्ये सर्व ब्रीफिंग देण्यात येईल आणि जी एस टी विभाग आणि गृह विभाग या दोघांची संयुक्त टीम करून पूर्णपणे अशा पद्धतीचे जे प्रकरण पिंपरी चिंचवडमध्ये सुरू आहे ते पूर्ण प्रकरण अशा पद्धतीचे अवैध कृती आणि कर चुकवणे हे थांबवण्यासाठी धडक मोहीम राबवण्यात येईल आणि मुख्यमंत्री महोदयाशी चर्चा करून या प्रकरणी योग्य ती कठोर कारवाई करण्यात येईल.
चला पुढे जाऊया. झालं ना, त्यांनी सखोल सखोल उत्तर दिलं ना लांडगेजी.
माझं म्हणणं असं आहे, याच्यामध्ये उत्तरामध्ये स्पष्ट दिले, दीपक भगत नावाचे त्यांनी फसवणूक केली, जी एस टी चुकवलेला आहे, आपल्या सरकारचा सग सरकारचे टॅक्स चुकवलेले आहेत. त्याचबरोबर तिसरं महत्त्वाचं म्हणजे त्यांनी जी खोटी बिलं ज्या व्यक्तीची दिलेली आहेत, ज्या व्यक्तीची ज्या व्यक्तीची खोटी बिलं दिलेली आहेत त्याचा पण उल्लेख याच्यामध्ये आहे. मग त्याच्यावर आपण अचानक म्हणजे मी तर त्याच्यामध्ये मोक्याची कारवाई करा अशी मागणी केलेली आहे.
चला
बरं, त्याच्यामध्ये माझ्या माझी अशी अपेक्षा आहे की आपण सगळ्यांनी म्हणजे मंत्री महोदय हा प्रश्न आहे ना, आपण जर त्याची व्यापकता व्याप्ती पाहिली तर अध्यक्ष महोदय अनेक गरीब लोक याच्यात भरडली गेलेली आहेत, त्यांचा काहीच संबंध नसताना भरडली गेलेली आहेत. तर माझ्या अध्यक्ष महोदय मंत्री महोदयांना विनंती आहे याच्या संदर्भामध्ये लगेच आपण एस आय टी स्थापन करू, त्याच्यात कोण.
चला मंत्री महोदय.
माननीय अध्यक्ष महोदय, गृहमंत्री महोदय, माननीय मुख्यमंत्री महोदयाशी या प्रकरणी चर्चा केल्यानंतर वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांशी या संदर्भामध्ये चर्चा करण्याची विनंती त्यांना करणार आहे. आणि जेही कायद्याच्या कठोरपैकी कठोर कारवाई जे काही आपल्याला करता येईल, कारण की एक नवीन गंभीर विषय या ठिकाणी समोर आलेला आहे आणि याला वेगळा अँगल देखील असण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे मुख्यमंत्री महोदयाशी चर्चा केल्यानंतर माननीय मुख्यमंत्री महोदय याचा निर्णय करतील आणि जे काही मोका असो की एम पी डी असो की जे कठोरपैकी कठोर कारवाई या संदर्भामध्ये करण्याच्या कायदेशीर जे जे तरतुदी अप्लिकेबल आहे त्या सर्व तरतुदीनुसार कारवाई करण्याची विनंती माननीय मुख्यमंत्री महोदयांना करण्यात येईल.
चला लक्षवेधी क्रमांक नऊ, डॉक्टर राहुल अहेर.
लक्षवेधी क्रमांक नऊ. हो मंत्री महोदय, मंत्री महोदय, लक्षवेधी क्रमांक नऊ.
वितरित केल्याप्रमाणे.
Ashish Jaiswal.
मंत्री महोदय, माझ्या.